पण आरक्षणावरून महाराष्ट्रामध्ये आरक्षणावरून महाराष्ट्रामध्ये समाज समाजामध्ये ते निर्माण होतात अशी परिस्थिती आहे तर बांगलादेशमध्ये घटना सांगू का आमचे प्रमुख आहे बापूर तुम्हीच महाराष्ट्राचा त्यांनी होकार दिलं सांग मराठा आरक्षण हा मुद्दा खरीजचा मुद्दा आहे जास्त बोलत नाही आमच्या गावात सांगलीत कमांडो ट्रेनिंग कॅम्प आहे त्याच्यात प्रवेश वाघा सिंहानी मागावा का वाघ आणि सिंहानी कमांडो ट्रेनिंग कॅम्प फी भरून नाही निशुल्क असलं तरी सुद्धा जावं का, जाव का। एखादं ग्लायडिंग सेंटर आहे विमान उडवण्याची कला त्याच्यात गरुडांनी प्रवेश घ्यावा का स्विमिंग क्लब माशानी मलाही स्विमिंग क्लब मध्ये प्रवेश पाहिजे जावं का आणि मराठ्यांनी आरक्षण मागावं का अरे मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे आरक्षण कुठलं काढलंय सिंहानी संबंध जंगल आहे उभ्या पृथ्वीवरती असलेल्या सगळ्या सागरात ए भिना अडथळा हिण्याचं स्वातंत्र्य आणि क्षमता असलेला मासे त्यांनी स्विमिंग क्लब पण जायचं नाही डोळ्यांनी ग्लायडिंग क्लब पण जायचं नाही कमांडो ट्रेनिंग कॅम्पची अपेक्षा करायची नाही मराठा जात संबंध देशाचा संसार चालवणारी जात हे मराठ्यांच्या येईल ज्या दिवशी त्या दिवशी या मातृभूमीचं भाग्य उजळून जाईल ते येत नाही आहे ये त्यांच्या लक्षात हे दुर्दैव आहे